ईडी कार्यालयातून बोलत असून मनी लॉन्ड्रिंगमध्ये तुमचे बँक खाते आले आहे. त्यापासून वाचविण्यासाठी शहरातील एका नामांकित डॉक्टरकडून ऑनलाईन पैसे मागत एकोणावीस लाख वीस हजार रुपये ठगल्याची घटना उघडकीस आली. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यात याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहरातील एका नामांकित डॉक्टर वास्तव्यास आहे. त्यांच्यासोबत दिनांक एक मे रोजी अंकुश वर्मा व सुनील कुमार नामक व्यक्तींनी संपर्क साधला. त्यांनी आम्ही ईडी कार्यालयातून बोलत असून मनी लॉन्ड्रिंगमध्ये तुमचे बँक खाते आले आहे, त्यामध्ये तुमचा सहभाग असल्याचे दिसून येत आहे. त्यातून बाहेर पडायचे असेल तर तुम्ही सांगू तसे वागा, असे त्या व्यक्तींनी डॉक्टरांना सांगितले. त्यांनी त्यांचे बँक खाते क्रमांक पाठवून त्यामध्ये पैसे टाकण्यास सांगितले. त्यामुळे घाबरलेल्या या डॉक्टरांनी दिनांक एक मे ते अठरा मे पर्यंत संशयितांच्या खात्यात एकूण एकोणावीस लाख वीस हजार रुपये ट्रान्सफर केले. मात्र आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यानंतर या डॉक्टरांनी दिनांक वीस मे रोजी सायबर पोर्टलवर ऑनलाईन तक्रार नोंदविली. त्यानंतर मंगळवारी त्यांनी सायबर पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष येऊन फिर्याद दाखल केली आहे.